दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढ्या चवीलाही खूपच खमंग लागत आहे. आज आपण गरमागरम चपातीपासून अगदी गरमागरम असा खूपच छान असा नाश्ता बनवलेला आहे. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता आणि मधल्या वेळात कधीही करून खाऊ शकता. झटपट अशी रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. धन्यवाद. नमस्कार, आज आपण गरमागरम चपातीचा एक सुंदर पराठा तयार करणार आहोत. चला तर पाहून घेऊया रेसिपी काय आहे ते.
हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि ते चाळून घेत आहे. त्यात थोडी शिमला मिरची टाकत आहे बघा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, थोडासा हिरवा वाटाणा आहे बघा, थोडेसे पॉपकॉर्नचे दाणे आहेत, थोडीशी कोथिंबीर घालत आहे. हे 2 अंडे बघा मी फेटून घेतलेले आहेत, पूर्ण असा फेस येईपर्यंत फेटून घेतलेले आहेत. अंड ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल अंडे टाकायचं तर तुम्ही नका टाकू. याच्यामध्ये बघा ओतून घेत आहे मी. याची लाल पावडर टाकत आहे, तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची टाकू शकता बारीक चिरून. हे बघा, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून झालेली आहे. आता 1 चमचा धना पावडर टाकत आहे, 1 चमचा चाट मसाला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला पाणी नाही घालायचं कारण आपण अंड फेटून टाकलेलं आहे, त्यामुळे अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर पाणी लागलंच तर मग पाणी टाकायचं, नाहीतर ते अंड्यामध्ये सगळं मिक्स होतं. थोडंसं पाणी घालत आहे. हळद राहिली ती टाकायची, हळद टाकून घेऊयात. हे बघा, एवढं असं पातळ केलेलं आहे मी. तुम्हाला अंड नको असेल तर तुम्ही फक्त बेसन पिठापासूनच बनवू शकता हा पदार्थ, आणि काहींना बेसन पीठ नको असं असेल तर ते फक्त अंड्यांपासून पण बनवू शकतात. हे बघा, याच्यामध्ये मी आहे ना 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 1 पळी तेल घालत आहे. गॅस पेटवलेला आहे बघा, त्याच्यावरती फक्त हे तूप आहे ना आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तूप फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गरम केलेल्या तेलामध्ये बघा 1 चमचा मी आहे ना लाल मिरची पावडर घालत आहे, 1 चमचा धना पावडर, चिमूटभर हळद, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ, थोडेसे चिली फ्लेक्स, थोडीशी कलौंजी घालत आहे, थोडेसे पांढरे तीळ आणि हे मिक्स करून घेणार आहोत. तर तव्यामध्ये मी आताच गरमागरम चपाती करून घेतलेली आहे. तेल जे आहे आपल्या सगळीकडे व्यवस्थित तव्याला पसरून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे सगळीकडून. ही चपाती गरमागरम मी आताच केलेल्या आहेत ह्या चपात्या. हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे.
आणि चपाती आहे ना आपल्याला याच्यावर सोडून अशी दाबून ठेवायची आहे. चपातीची उलटी साईड मी वरती केलेली आहे आणि पुढची साईड ही याच्यावरती दाबून ठेवलेली आहे. आणि आपण मगाशी जे केलं होतं मिश्रण तयार ते याच्यावर टाकून घेत आहे वरतून. हे बघा असं वरतून लावलेलं आहे मी. याच्यामध्ये तूप जास्त टाकलेलं आहे आपण. तुम्हाला असं वाटत की तेलकट आहे, नाही, हे तूप असल्यामुळे तसं होते. हे बघा आता हे सरकत आहे, म्हणजे हे झालेलं आहे. आता याला पलटी करून घेऊया. आता याच्यावर मी चीज किसून घालत आहे. चीज हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नका टाकू. आता याला आपण पलटी करूयात. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घ्या. तयार झाले बघा हा आपला परोठा. तर दुसरं पण टाकून घेत आहे पहा मी परोठा आपला. ह्याच्यावर पण आपण चपाती ठेवून देणार आहोत. बघा किती पौष्टिक नाश्ता आहे हा. सगळे ह्याच्यामध्ये हे पण टाकलेले आहेत भाज्या आणि अंडा पण टाकलेला आहे आणि शिवाय चपातीचा पण बनलेला आहे हा पराठा. हे पहा आपला पौष्टिक असा पराठा तयार आहे. तुम्ही घरी या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान बनतो आणि खूप चविष्ट लागतो आणि सगळ्या भाज्या टाकल्यामुळे पौष्टिकही बनतो. याला वरतून तेल आणि तूप का लावले, कारण हे दुपारपर्यंत सुद्धा हे नरम राहू शकते, ही चपाती कडक नाही होणार, कारण आपण हिला उलटी करून परत शेकली असल्यामुळे. पण तुपामुळे आणि तेलामुळे ही अशीच राहते नरम, कडक नाही होत.
हे पहा आपल्या चपातीचा पराठा तयार आहे. पहा किती सुंदर सजवलेला आहे मी त्याला. आणि तुम्ही याच पद्धतीने नक्की घरी ट्राय करा, खूप छान बनतो आणि खूप चवीला छान लागतो आणि सर्वांनाच आवडणारा असा हा पराठा बनवलेला आहे आपण आज. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत ही रेसिपी शेअरही करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.